अंबरनाथचे नागरिक गेली तीस वर्ष शिवसेनेला आशीर्वाद देतात. शिवसेनेची सत्ता आहे आणि ह्या अंबरनाथच्या विकासामध्ये शिवसेनेचा फार मोठा वाटा आहे. जवळजवळ नव्वद टक्के रस्ते आज अंबरनाथकरांसाठी कॉन्क्रीटचे झालेले आहेत. स्पेनच्या धर्तीवर या अंबरनाथ शहराचा घनकचरा प्रकल्प आम्ही राबवत आहोत. या अंबरनाथकर या कामाला आणि शिवसेनेला आशीर्वाद देतील. तर विरोधकांकडे बोलायला काही राहिलेलंच नाहीये, कारण त्यांच्याकडे काम नाही तर ते मतदानदारांकडे काय घेऊन जातील ना.
नमस्कार, नवराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणात अनेक घडामोडी घडत आहे. अंबरनाथ बदलापूरमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी आता समोर आल्या आहेत. तर आपल्यासोबत आज मनीषा वाळेकर, ज्या माजी नगराध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे, अनेक वर्ष त्या राजकारणात कार्यरत आहेत, तर आज आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
अं, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बरीच वर्ष राजकारणामध्ये कार्यरत आहात, अं, नगराध्यक्ष पद तुम्ही भूषवलेलं आहे, तर तुमचा पुढील संकल्प नेमका काय असणार आहे?
अंबरनाथमध्ये गेली तीस वर्ष शिवसेनेची सत्ता आहे आणि ह्या अंबरनाथच्या विकासामध्ये शिवसेनेचा फार मोठा वाटा आहे. आज अंबरनाथमध्ये आपण बघाल तर शिवसेनेच्या माध्यमातून अनेक विकास कामं या शहरामध्ये झालेली आहेत. आमचे मुख्य मार्गदर्शक या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्याचबरोबर आमचे स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून या अंबरनाथ शहरामध्ये विकासाचा पॅटर्न तयार झालेला आहे. आज मोठमोठी विकास कामं या अंबरनाथ शहरामध्ये, जसं कॉन्क्रीटचे रस्ते असतील, जवळजवळ नव्वद टक्के रस्ते आज अंबरनाथकरांसाठी कॉन्क्रीटचे झालेले आहेत. घनकचरा व्यवस्थापनाचं काम अंबरनाथ शहरात मोठ्या पातळीवर चालू आहे. जे स्पेनमध्ये जो प्रोजेक्ट आम्ही पाहायला गेलो होतो आणि स्पेनच्या धर्तीवर या अंबरनाथ शहराचा घनकचरा प्रकल्प आम्ही राबवत आहोत. थोड्या दिवसात त्या कामाचं पूर्ण होईल. त्याचबरोबर एक इंडोर आउटडोर स्टेडियम आहे, U P S C M P S C भवन आहे, त्यानंतर एक शूटिंग रेंज आहे, त्याचबरोबर अंबरनाथ नगरपालिकेची इमारत, एक सुसज्ज असं नाट्यगृह, अशी अनेक विकास कामं या अंबरनाथ शहरात शिवसेनेच्याच माध्यमातून झालेली आहे. आणि म्हणून अंबरनाथचे नागरिक गेली तीस वर्ष शिवसेनेला आशीर्वाद देतात.
अं, महायुती आहे, पण महायुतीमध्ये आपल्या भाजप जे विरोधी पक्ष म्हणून, तर तुमची एकंदरीत लढत कशी असणार आहे?
आमची लढत खरं तर हा अंबरनाथ शहर युतीचा मतदार आहे. या आधी देखील आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल, युतीमधून लढलेलो आहोत. पण ठीक आहे, आता लढत आमचं काम बोलतं, आम्ही कामाच्या माध्यमातून लोकांसमोर जातोय, आम्ही कामं सांगतोय आणि नक्कीच या अंबरनाथकर या कामाला आणि शिवसेनेला आशीर्वाद देतील.
अ, तुमचं अनेक भाषणामध्ये असं म्हणणं आहे की पंच्याण्णव टक्के अंबरनाथमध्ये विकास झालेला आहे, पण भाजप अ, किंवा विरोधी पक्षनेते असं म्हणतात की काहीच कामं होत नाहीयेत, अ, रस्त्याचं होत नाहीये, त्याच्यानंतर पाण्याच्या समस्या अंबरनाथमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तर विरोधकांकडे बोलायला काही राहिलेलंच नाहीये, कारण त्यांच्याकडे काम नाही तर ते मतदानदारांकडे काय घेऊन जातील ना, अजेंडा काय आहे त्यांचा. आमचं काम आहे आणि पाण्याची समस्या थोडी फार आहे अंबरनाथ शहरात, नाही असं नाही, तर त्याचं देखील नियोजन आज पश्चिमेला एक ट्रीटमेंट म्हणजे पाण्याचा उल्हास नदीचं पाणी उचलून त्याच्यावर आम्ही तिथे काम चालू आहे आणि येत्या काळात पाण्याचा प्रश्न देखील अंबरनाथकरांचा सुटणार आहे.
अ, नगराध्यक्ष पदाची आता उमेदवारी वगैरे लढत सुरू आहे. तुम्हाला परत एकदा पुन्हा नगराध्यक्ष पद मिळालं तर महिलांसाठी आणि अंबरनाथच्या पुढील विकासासाठी तुमचं नेमकं धोरण काय असेल?
पुढचं धोरण आमचं असं असणार आहे की अंबरनाथ शहरामध्ये एक आरोग्य केंद्र चांगलं असलं पाहिजे, त्यासाठी देखील आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि अंबरनाथमध्ये एक कॉलेज जे अंबरनाथकरांच्या म्हणजे अंबरनाथकरांना, विद्यार्थ्यांना आज पुढच्या शिक्षणासाठी उल्हासनगर, कल्याण, ठाणा पुढे जावं लागतं, अंबरनाथच्या पुढे जावं लागतं, तर त्यांच्यासाठी एक चांगलं कॉलेज या ठिकाणी निर्माण करण्याचाही आमचा पुढचा मानस आहे.
हम्म. तर आपण पाहिलंच की मनीषाताईंनी पुढील विकासाचं धोरण अ, अगदी अ, ठामपणे मांडलेलं आहे. मी श्रुती चव्हाण, कॅमेरामॅनसह NavaRashtra, मुंबई.